काकू नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
यल्लावा महादेव गायकवाड.
राहणार?
राहणार बक्षीपूर.
बर. तुम्ही फायटन ज्यूस घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
माझे गुडघे दुखत होते, पायाचे गोट दुखत होते, टाच दुखत होती, कंबर, मान, पाठ दुखत होती.
बर, आता हे ज्यूस घेऊन तुम्ही किती दिवस झाले?
आता एक महिना झाला.
बर, मग आता हे ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक पडला?
ते गुडघ्यामध्ये फरक पडला थोडं, टाचमध्ये, हे कोपऱ्याचे, हाताची संधी हे दुखाचे ते कमी झालं थोडं, पाठीत दुखायचं कमी झालं. कंबर थोडी कमी झाली, पण थोडं अजून थोडं दुखते.
बर बर म्हणजे तुम्ही काहीतरी तुम्ही किती 5 मिली पेत होता, एक चमच्यावर पेत होता ना?
हा, एक चम्मच पेत
5 मिली पेत होता. तुम्ही 15 मिली पिला असतं तर तेही कमी झालं असतं लवकरात लवकर. ठीक आहे. अजून तुम्हाला काय वाटतंय? फ्रेश वाटतंय दिवसभर?
हा, दिवसभर फ्रेश वाटते.
ठीक आहे, ठीक आहे. आणि इतर आता भरपूर जणांना आजार असतात तुमच्यासारखं, त्यांनी हे ज्यूस घ्यावं का?
हा, घ्यावं की.
चांगलं आहे का म्हणजे तुमचं काय?
हा, चांगलं आहे.
बर बर ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिला त्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.